News M H twenty nine, आवाज सर्वसामान्यांचा.
Raje Yashwantrao Holkar यांचा राज्याभिषेक व पत्रकार दिन साजरा. चक्रवर्ती सम्राट Raje Yashwantrao Holkar प्रथम यांचा दोनशे वीसवा राज्याभिषेक दिन व मराठी पत्रकार दिन पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर स्मारक समिती Yavatmal तर्फे साजरा करण्यात आला. Raje Yashwantrao Holkar यांच्या राज्याभिषेक निमित्ताने महाराजांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. तसेच मराठी पत्रकार दिनानिमित्ताने आचार्य बाळकृष्ण जांभेकर यांच्या जयंतीनिमित्ताने त्यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून मराठी पत्रकार दिन साजरा करण्यात आला. यावेळेस उपस्थित पत्रकार रुपेश चाफलेकर, नितीन भागवते, तुषार देशमुख, किशोर कोरडे, राहुल वासनिक, प्रमोद मेटांगे या बांधवांचा पिवळा दुपट्टा व पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या जीवनावरील पुस्तक भेट देऊन गौरव करण्यात आला. या प्रसंगी उपस्थितांना Raje Yashwantrao Holkar यांचा इतिहास सांगून सहा जानेवारी अठराशे पाच साली राज्याभिषेक करून त्यांनी होळकर मराठा साम्राज्याची स्थापना केली अशी माहिती देण्यात आली व आचार्य बाळकृष्ण जांभेकरांनी पत्रकारिता क्षेत्रात केलेल्या कार्यावर प्रकाश टाकण्यात आले. या सामूहिक कार्यक्रमात समाज बांधव मोठ्या प्रमाणात उपस्थित असल्याची माहिती पवन थोटे यांनी दिली.